तसंच चिंचेचं सुद्धा आहे, की चिंच पण अतिप्रमाणामध्ये सारखी रोज-रोज आहारामध्ये वापरणं हे योग्य नाही. चिंच कुणी वापरावी, कोणाला औषधाप्रमाणे ह्याचा उपयोग कसा करता येईल, तर ज्यांना पण गॅसेस होतात, पोट डबडबतं, पोट नीट साफ होत नाही, मळाचे खडे होतात, भूक नीट लागत नाही, अशांसाठी चिंच हे खूप छान काम करतं. त्याच्यासाठी मी चिंचा पानक रेकमेंड करते. तर चिंचा पानक कसं तयार करायचं? चिंच तुम्ही मूठभर चिंच जी असतात ती पाण्यामध्ये भिजवा. गरम पाण्यात भिजवली तर लवकर भिजली जातात किंवा दोन तीन तासामध्ये त्याचा कोळ तयार होतो. हा कोळ काढून त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या ज्या आहेत त्या दोन तीन लसणाच्या पाकळ्या ठेचून त्याच्यामध्ये टाकायच्या. हिंग टाकायचं पाव चमचा, काळं मीठ टाकायचं आणि गूळ टाकायचा. तर गूळ किती चवीप्रमाणे, अ, थोडंसं अर्धा एक चमचा तुमच्या चवीप्रमाणे आणि मीठसुद्धा चवीप्रमाणे. तर अशा प्रकारे जर तुम्ही चिंचेचं पानक म्हणजे चिंचेचं सरबत तयार करून घेतलं ना, तर ते खूप छान प्रकारे तुमचं गॅसेस तयार करतं. गॅसेस तयार होण्याची जी टेंडन्सी असते ज्यांच्यामध्ये, पोट डबडबणं, पोट नीट साफ न होणं, भूक नीट न लागणं, ह्याच्यामध्ये खूप छान काम करतं. मग आता हे रोज-रोज घ्यायचं आहे का? किती प्रमाणात घ्यायचं? तर हे जास्तीत जास्त चाळीस एम एल ते पन्नास एम एल म्हणजे अर्धा कप. खूप ग्लासभर आपल्याला हे सरबत प्यायचं नाहीये. त्याचप्रमाणे अ, हे रोजही खूप घ्यायचं नाहीये. तुम्ही साधारण तुम्हाला त्रास होतोय तेव्हा-तेव्हा तुम्ही हे करून घेऊ शकतात किंवा एक सात आठ दिवस तुम्ही घेऊ शकतात. लहान मुलांमध्ये सुद्धा तुम्ही हे दहा ते वीस एम एल चिंचेचं सरबत प्यायला देऊ शकतात.